म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी उदाहरणार्थ अणुबॉम्ब का नाही वापरला असा प्रश्न आपण विचारू शकत नाही, कारण त्याचा संबंध त्या काळच्या आपल्या भारताच्याच नव्हे तर जगाच्या एकूण वैज्ञानिक प्रगतीच्याकडे जातो, बरोबर आहे ना, लागतो. तर तेव्हा तशी परिस्थिती नव्हती मुळात त्या प्रकारची शस्त्रास्त्र वापरण्याची. म्हणून परिस्थिती हा घटक महत्त्वाचा आहे. म्हणजे कुठल्या परिस्थितीमध्ये कुठल्या अधिष्ठानावरती परिस्थितीच्या आपण कृती करतो, कर्म करतो, हे महत्त्वाचं आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचं अधिष्ठान म्हणजे पार्श्वभूमी, म्हणजे बॅकग्राऊंड. आणि हा शब्द मी कुठनं घेतला, हा गीतेतनं घेतलेला आहे. भगवद्गीतेमध्ये कर्माच्या फळाची मीमांसा करताना किंवा कर्म यशस्वी होतं म्हणजे कर्माचं फळ मिळतं, कर्माच्या फळाची सिद्धी होते, ती कशी होते हे सांगताना 5 घटक सांगितलेले आहेत. ते अधिष्ठान त्यावेळेला परकीय सत्तांच्या अंमलाखाली होतं. म्हणजे त्याच्यावरती मनाला येईल ती कृती करायला महाराज स्वतंत्र नव्हते. आपण त्याच घरावरती, त्याच जागेवरती बांधकाम करू शकतो जी जागा आपल्या नावावरती आहे. लक्षात घ्या, जिचं कुठेतरी आपल्या नावावरती रजिस्ट्रेशन झालेलं आहे सरकार दरबारी वगैरे वगैरे, तरच ते शक्य होईल ना. पण मग तसं होतं का त्या काळामध्ये? नाही. तर ते जे अधिष्ठान होतं राजकीय कर्मासाठी, राजकीय कृतीसाठी आवश्यक अशा प्रकारचं राज्य करण्यासाठी आवश्यक असलेलं, ते पहिलं म्हणजे भूमी आहे. म्हणजे राज्याची जी अंग मानली जातात पाश्चात्य परंपरेत असतील किंवा इथल्या भारतीय परंपरेमध्ये असतील, त्यातलं पहिलं अंग हे भूमी आहे. भूमीशिवाय राज्य कुठे तुम्ही स्थापन करणार? त्यांचा धर्म एक आहे, लक्षात घ्या. त्यामुळं त्यांची मूल्यव्यवस्था सारखी आहे, त्यांची मायथॉलॉजी वगैरे वगैरे ती तिकडची सेमिटिक परंपरेतनं आलेली, त्यांच्या स्वर्ग नरक पाप पुण्य यांच्या कल्पना, हे सगळं त्यांची अगदी खेडेगावातल्या ॲडमिनिस्ट्रेशनपासून, जमीन महसुलापासून तर थेट वरपर्यंतच्या ज्या काही गोष्टी होत्या त्या इथल्या लोकांच्यापेक्षा वेगळ्या होत्या ना. त्यामुळे निजामशहाची सत्ता बिजापूरकडे गेली काय किंवा इकडे मोगलांकडे गेली काय, काही फरक पडत नव्हता, ते फक्त सत्तांतर होतं. इथे मात्र तुम्हाला दिसतंय की यादवांची सत्ता जेव्हा गेली खिलजींकडं तेव्हा ते असं एक व्यापक व्यापक परिवर्तन होतं, म्हणून ती क्रांती होती दुसऱ्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी. मग आत्ता ती सत्ता जाणं आणि त्या सत्तेमध्ये आमूलाग्र परिवर्तन होणं ही क्रांती आहे आणि ती छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवून आणली आणि हे पहिल्यांदा लोकहितवाद्यांनी सांगितलं. आता नूतन सृष्टी निर्माण केली म्हणजे काय, हा एक पॉझिटिव्ह विचार झाला, म्हणजे कन्स्ट्रक्टिव्ह पद्धतीने पाहिला आपण त्या सगळ्या घटनेकडे. पण नूतन सृष्टी म्हणजे काय, म्हणजे अगोदरची सृष्टी त्यांना मोडावी लागलेली आहे ना, म्हणजे ती क्रांती आहे.
ती रिप्लेसमेंट आहे. म्हणून shivajimaharaj हे क्रांतिकारक होते असं कोण म्हणतंय, लोकहितवादी म्हणतायत. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचा मुद्दा मी सांगेन, त्या क्रांतीचे पडसाद संपूर्ण हिंदुस्थानात उमटलेले आहेत, संपूर्ण हिंदुस्थानात उमटलेले आहेत. आणि त्या क्रांतीचा परिणाम संपूर्ण हिंदुस्थानावर इतकंच नव्हे तर हिंदुस्थानचा परराष्ट्रांशी असलेल्या संबंधावर झालेला आहे. त्यावेळचे इंग्रज राजे जे कुणी होते त्यांना असं वाटायचं की यांच्याशी जुळवून घ्यायला पाहिजे, म्हणून त्यांचे वकील इथे यायचे मोगलांकडे, परवाना मागायला यायचे की तुमच्याकडे व्यापार करायची परवानगी द्या, वखार घालायची परवानगी द्या. आणि फक्त इंग्रजच काय, अहो सगळेच ना, पोर्तुगीज, फ्रेंच, डच, अमुक तमुक सगळे. हा मुद्दा महत्त्वाचा आहे की ती जागतिक स्तरावरची एक महासत्ता होती. आणि म्हणून shivajimaharaj आंच्या त्या उपक्रमाला क्रांती का म्हणायचं की त्यांनी या जागतिक महासत्तेला आव्हान दिलं. नमस्कार. मी नमस्कार करताना नेहमीच्या नमस्काराच्या ऐवजी असं का केलं असं एखाद्याला वाटेल, पण मी सांगतो की हा छत्रपती शिवाजी महाराजांना केलेला मुजरा आहे. कारण आज 19 फेब्रुवारी शिवाजी महाराजांची जयंती असते आणि त्यानिमित्ताने आपण सर्वजण महाराजांना अभिवादन करूयात. आणि नेमका या काळामध्ये आपला कुठला विषय चालू आहे तर sattasanvad या नावाने आपण एक मालिका केलेली होती. आणि त्याचं कारण एवढंच होतं की नुकत्याच निवडणुका होऊन गेल्या आणि त्या निवडणुकांच्या निमित्ताने महाराष्ट्रातलं सत्ताकारण आणि विशेषतः लोकशाहीच्या चौकटीत कसं चालतं हे आपणाला पाहायचं होतं. परंतु ही जी सत्ता आहे महाराष्ट्राची, त्या सत्तेला आणखीन आपल्याला मागं न्यावं लागतं वेगळ्या प्रकारच्या काळामध्ये, वेगळ्या प्रकारच्या राजकीय चौकटीमध्ये. आणि म्हणून आपणाला शिवाजी महाराजांकडे जावं लागतं की महाराष्ट्राला ही सत्ता कुणी मिळवून दिली. महाराष्ट्रापुरता जर विचार करायचा झाला तर किंबहुना त्याच्या पुढे जाऊन भारताचा विचार आपल्याला करावा लागतोय आणि आपण तो करत आहोत, तर तिथे शिवाजी महाराजांचं नाव प्रकर्षानं प्रकर्षानं घ्यावं लागतं. आणि शिवाजी महाराजांचं नाव घेताना महाराष्ट्र येतो, महाराष्ट्र आल्यानंतर मराठी भाषा येते, मराठी भाषा आल्यानंतर मराठी भाषा ही सत्तेची भाषा कधी झाली, त्यात शिवाजी महाराजांचा नेमका वाटा काय, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला उकल करावा लागेल ना, तर तो करायचा आहे त्या निमित्ताने. आणि नेमका याच वर्षी आपल्याला मराठी भाषेला आपल्याला म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. त्या अभिजात भाषेमध्ये सत्तेचा काही संबंध आहे का, हा एक मुद्दा येतो ना. म्हणून हे सगळे प्रश्न आपण एकत्र करतोय आणि त्या प्रश्नांना किंवा त्या मुद्द्यांना म्हणूयात, मुद्दे एकत्र करतोय आणि त्या मुद्द्यांना आणखीन एक जोड म्हणजे आणखीन 2च दिवसांनी दिल्लीमध्ये भरणारं मराठी साहित्य संमेलन.
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, की जे महाराष्ट्राच्या नव्हे तर भारताच्या राजधानीमध्ये भरतं आहे, तर ते परत एक सत्ता केंद्र आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा विचार आपल्याला सत्तेच्या एका चौकटीत करायचा आहे. म्हणून आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांना तो नेमका तो दिवस पण तोच आहे आणि आपल्याला योगायोगानं तो संदर्भसुद्धा मिळालेला आहे सत्तेचा, म्हणून आपण आज अभिवादनाच्या निमित्ताने एक वेगळ्या पद्धतीची चर्चा करतोय. काय ती चर्चा करायचं कारण? ती चर्चा करायचं कारण म्हणजे शिवाजी महाराजांनी नेमकं केलं काय? तर एकच शब्द समजा वापरायचा झाला, शिवाजी महाराजांनी काय केलं, तर तो शब्द कोणता असू शकेल? तर ह्याच्याबद्दल फार विचार करायची गरज नाही, कारण तो विचार आपल्या पूर्वजांनी केलेला आहे. लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख, जे शतपत्र नावाच्या त्यांच्या एका महत्त्वाच्या रचनेसाठी प्रसिद्ध होते, 19व्या शतकातली गोष्ट आहे, 19व्या शतकातल्या मध्यातली गोष्ट आहे. आणि त्यांनी आपल्या त्या प्रभाकर नावाच्या एका मुंबईच्या पत्रातनं ती शतपत्र छापायला सुरुवात केली वगैरे वगैरे वगैरे, आणि आणखीनही काही लिखाण केलं. त्यांनी पहिल्यांदा सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याला किंवा कर्तबगारीला काय म्हणावं लागेल, तर त्यांनी शब्द वापरला क्रांती. आता क्रांती म्हणजे काय? आता क्रांती शब्द आपल्याला कळण्यासाठी तसाच एक शब्द त्या कुटुंबातला म्हणूयात आपण वापरतो, त्याचा संदर्भ जर दिला तर कळेल आपल्याला, आणि तो शब्द म्हणजे उत्क्रांती. उत्क्रांती म्हणजे सुद्धा बदल, पण उत्क्रांतीमध्ये अभिप्रेत असणारा बदल हा असा रॅडिकल म्हणतो आपण असा नसतो, तर तो थोडासा एक सौम्य अशा प्रकारचा बदल असतो, म्हणून त्याला आपण उत्क्रांती म्हणतो. पण क्रांती म्हणजे आमूलाग्र बदल. आणि हे पहिल्यांदा लोकहितवादींनी ओळखलं की शिवाजी महाराजांच्या योगदानाला, शिवाजी महाराजांच्या कार्याला क्रांती म्हणावं. तस्मात हा त्यांनी शब्द वापरलाय, ही क्रांतीच आहे, म्हणजे आपण त्या क्रांतीला शिवक्रांती म्हणूया. मग क्रांती म्हटल्यानंतर काय होतं की अगोदरची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती बदलायची. माणसं जेव्हा कृती करतात ना, कर्म करतात, ते कशासाठी करतात? आपण ज्या परिस्थितीमध्ये आहोत त्या परिस्थितीमध्ये त्यांना आपलं कर्म करावं लागतं. परिस्थितीचं सेटिंग असतं, त्या सेटिंगमध्येच किंवा त्या सेटिंगवरच काम करावं लागतं. लक्षात घ्या, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी उदाहरणार्थ अणुबॉम्ब का नाही वापरला असा प्रश्न आपण विचारू शकत नाही, कारण त्याचा संबंध त्या काळच्या आपल्या भारताच्याच नव्हे तर जगाच्या एकूण वैज्ञानिक प्रगतीच्याकडे जातो, बरोबर आहे ना, लागतो. तर तेव्हा तशी परिस्थिती नव्हती मुळात त्या प्रकारची शस्त्रास्त्र वापरण्याची. म्हणून परिस्थिती हा घटक महत्त्वाचा आहे. म्हणजे कुठल्या परिस्थितीमध्ये कुठल्या अधिष्ठानावरती परिस्थितीच्या आपण कृती करतो, कर्म करतो, हे महत्त्वाचं आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचं अधिष्ठान म्हणजे पार्श्वभूमी, म्हणजे बॅकग्राऊंड. आणि हा शब्द मी कुठनं घेतला? हा गीतेतनं घेतलेला आहे. भगवद्गीतेमध्ये कर्माच्या फळाची मीमांसा करताना किंवा कर्म यशस्वी होतं म्हणजे कर्माचं फळ मिळतं, कर्माच्या फळाची सिद्धी होते, ती कशी होते हे सांगताना 5 घटक सांगितलेले आहेत. अधिष्ठानम तथा कर्ता, करणम च पृथक विधम, विविधाश्च पृथक चेष्टा, दैवम चैवात्र पंचमम, हे 5 घटक सांगितलेले आहेत. त्यातलं पहिला घटक म्हणजे अधिष्ठान आहे. आता अधिष्ठान म्हणजे ज्याच्यावरती आपण कर्म करतो, ज्याच्यामध्ये कर्म करतो, सप्तमी विभक्ती म्हणजे अधिष्ठान. मग आता साधा मुद्दा आहे, समजा एखादा मूर्तिकार जर मूर्ती करत असेल ना तयार, तर त्याच्या त्या कर्माचं अधिष्ठान विशिष्ट प्रकारचा तो शिलाखंड, त्याने तो दगड आणलेला असतो, कुठून तरी पाषाण आणलेला असतो, तो पाषाण हे त्याच्या कर्माचं अधिष्ठान आहे. आणि त्या पाषाणावरती तो छिन्नी वगैरे जी काही त्याचे हत्यार असतील त्या हत्यारांचा उल्लेख करण या शब्दाने केलेला आहे. म्हणजे उपकरण म्हणतो की नाही आपण, म्हणजे त्यातला करण शब्द आहे. अधिष्ठानम तथा कर्ता, कर्ता म्हणजे जो प्रत्यक्ष ते करतो, म्हणजे इथे तो शिल्पकार. करण म्हणजे त्याची साधनं, करणमचे पृथक विधम, आणि विविधाश्च पृथक चेष्टा म्हणजे मूर्ती करणं ही एक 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 व्यापक नाव झालं त्या सगळ्या अख्ख्या कृतीला, पण तसं नसतं. त्या कृतीमध्ये अनेक उपकृती येतात असं म्हणू शकतो आपण, म्हणजे सब ॲक्शन्स येतात, सब ॲक्ट्स येतात, त्यांना विविधाश्च पृथक चेष्टा ते अनेक असाव्या लागतात आपोआपच, म्हणून तो शब्दप्रयोग केला. तर हे साधारणपणे कर्माचं काय म्हणत त्याला वर्णन, म्हणजे कर्मसिद्धीचं वर्णन आपल्याला करता येतं, त्या प्रक्रियेचं वर्णन करता येतं. मग shivajimaharaj आंच्या कार्याचं अधिष्ठान कोणतं? आता मूर्तिकाराचं काम म्हणजे ते फारच छोटं असतं ना अधिष्ठान. पण समजा आपण एक पुढचं उदाहरण घेऊ, म्हणजे मोठं अधिष्ठान म्हणजे क्रिकेटचा खेळ घेतला तर कुठलाही खेळ घ्या, त्याचं एक भलं मोठं ग्राउंड असतं, ते अख्खच्या अख्खं ग्राउंड त्याचं अधिष्ठान असतं त्या कर्माचं. मग ते जे ग्राउंड आहे ना, ते ग्राउंड कसं आहे या संबंधी चर्चा होती लोकांची, होती ना. म्हणजे ते तज्ज्ञ जे लोक असतात की नाही, क्रिकेट खेळणारे कॅप्टन असतो, त्याच्याबरोबर कोणी चांगले त्याच्यापेक्षा ज्येष्ठ असा एखादा खेळाडू व्यवस्थापक वगैरे असतो, तर ते सगळे लोक त्याचं परीक्षण करतात त्या मैदानाचं, त्यातली विकेट, त्यातली पिच कशी आहे, मग ती कशाला अनुकूल आहे, त्यातलं गवत किती आहे, म्हणजे किती कापलेलं आहे वगैरे वगैरे वगैरे. आणि त्याच्यावरनं ठरवतात की ही जी विकेट आहे, एकूणच हे जे ग्राउंड आहे त्याचं आउटफील्ड कसं आहे, मग आपण अगोदर काय करायला पाहिजे. जर समजा ते ओली सुखी जिंकली आपण, तर आधी बॅटिंग घ्यायची की बॉलिंग घ्यायची, गोलंदाजी की फलंदाजी, हे त्या याच्यावर ठरतं, ग्राउंडच्या स्वरूपावर ठरतं. म्हणून त्याला आपण ते अधिष्ठान म्हणजे अधिष्ठान वाढलं. आता shivajimaharaj आंच्या सारख्या माणसाच्या कर्माचं अधिष्ठान जर विचारलं ना आपण, बापरे, अहो संपूर्ण महाराष्ट्र, महाराष्ट्राची भूमी, आणि प्रोजेक्टेड जर त्यांना पाहायचं असेल तर त्यांच्या मनामध्ये निश्चितपणे हिंदुस्थान असणारच होता, किंबहुना होताच. आणि तो होता असं त्या काळच्या लोकांना वाटायचं. म्हणजे shivajimaharaj म्हणजे एकूणच त्या काळचे मराठे असा पण आपल्याला अर्थ त्याचा घ्यावा लागेल. तर ते अधिष्ठान जे आहे त्या अधिष्ठानावर त्यांनी जे काही करायचं ते केलं. पण ते अधिष्ठान म्हणजे ही जी भूमी आहे ती भूमी महाराष्ट्राची वेगळी आहे, ती सह्याद्रीची भूमी आहे. मग त्याच्यामुळं आपोआपच ती गडकोटांची भूमी आली, तिथे अत्यंत अभेद्य अशा प्रकारचे डोंगरी किल्ले आले, लक्षात घ्या. आणि ते फार महत्त्वाचं आहे, तो अधिष्ठानाचा भाग आहे shivajimaharaj आंच्या कृतीचा. त्या महाराष्ट्र राज्याला एक सागरी किनारा लाभलेला आहे, तो सुद्धा महाराजांच्या कृतीच्या अधिष्ठानाचा भाग आहे. पण, आणि हा मुद्दा महत्त्वाचा आहे, ते अधिष्ठान त्यावेळेला परकीय सत्तांच्या अंमलाखाली होतं. म्हणजे त्याच्यावरती मनाला येईल ती कृती करायला महाराज स्वतंत्र नव्हते. आपण त्याच घरावरती, त्याच जागेवरती बांधकाम करू शकतो जी जागा आपल्या नावावरती आहे, लक्षात घ्या. जिचं कुठेतरी आपल्या नावावरती रजिस्ट्रेशन झालेलं आहे सरकार दरबारी वगैरे वगैरे, तरच ते शक्य होईल ना. पण मग तसं होतं का त्या काळामध्ये? नाही. तर ते जे अधिष्ठान होतं राजकीय कर्मासाठी, राजकीय कृतीसाठी आवश्यक अशा प्रकारचं राज्य करण्यासाठी आवश्यक असलेलं ते पहिलं म्हणजे भूमी आहे. जे राज्याची जी अंग मानली जातात पाश्चात्य परंपरेत असतील किंवा इथल्या भारतीय परंपरेमध्ये असतील, त्यातलं पहिलं अंग हे भूमी आहे. भूमीशिवाय राज्य कुठे तुम्ही स्थापन करणार? तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर ते अधिष्ठान हे परकीय सत्ताधाऱ्यांच्या ताब्यात होतं. आणि ते कोणते कोणते सत्ताधारी होते? सरळ सरळ म्हणजे अगदी आपण म्हणू शकतो की महाराजांच्या जन्माच्या आसपासच्याच काळामध्ये इथली जी एक सत्ता होती की ज्या सत्तेमध्ये महाराजांची पिताश्री शहाजी महाराज महत्त्वाची भूमिका बजावत होते, ते सेनापती होते. तर ते निजामशाही नावाचं राज्य, अहमदनगर हे याची राजधानी, ते राज्य बुडवलं गेलं. आणि ते कुणी बुडवलं? तर ते दोन सत्तांनी एकत्र येऊन बुडवलं. त्या दोन सत्ता कोणत्या? तर दक्षिणेतली आदिलशाही नावाची सत्ता होती, तिची राजधानी विजापूर होती. आणि त्याचबरोबर दक्षिणेत येऊ पाहणारी एक मोठी महासत्ता ही दिल्लीची मोगलांची होती. तर ते येतच होते, संपूर्ण हिंदुस्थान पादाक्रांत करण्याचा त्यांचा इरादा होता आणि तो अकबर बादशापासूनचा होता कमीत कमी. आणि शहाजहानच्या काळातही ते प्रयत्न झाले आणि काही काही भूमी त्यांनी जिंकली ना, निश्चितपणे जिंकली. त्यामुळं मग त्या दोघांनी एकत्र येऊन ही निजामशाही बुडवली आणि निजामशाही त्यांनी वाटून घेतली, म्हणजे भूमी. पण एकूण हिशोब काय होतो आपल्या सगळ्या याच्यामध्ये की इथलं अधिष्ठान कर्मासाठी, विशेषतः राजकीय कर्मासाठी जे असायला पाहिजे ती भूमी, ती इथल्या लोकांच्या ताब्यात नव्हती, स्वकीयांच्या ताब्यात नव्हती, ती परकीय सत्ताधीशांच्या ताब्यात होती. त्यातला एक सत्ताधीश हा दिल्लीचा होता, त्याचं नाव तो मुघल बादशाह ज्याला असं आपण म्हणतो, आणि दुसरा अर्थात विजापूरचा आदिलशहा होता. तर हे ते अधिष्ठान आहे. आणि तर ते अधिष्ठान shivajimaharaj आंनी त्यांच्या ताब्यातून सोडवलं आणि आपलं राज्य निर्माण केलं. ही क्रांती आहे, ही क्रांती आहे. आता आपण राज्यक्रांती हा शब्द सर्रास वापरतो पुष्कळ वेळेला, म्हणजे राज्य बदल झाला की त्याला राज्यक्रांती, पण ते खरं नाही, ते खरं नाही. म्हणजे एक फक्त मी उदाहरण सांगतो तुम्हाला, म्हणजे हे बा भारतात काय किंवा महाराष्ट्रात काय राज्यांतर झालेले नाहीत का? म्हणजे सातवाहनांचं राज्य होतं उदाहरणार्थ, ते सातवाहनांचं राज्य गेलं, कुणी एक वाकाटक आले त्या ठिकाणी. मग आणखीन पुढे जर आपण गेलं की कुणी राष्ट्रकूट असतील, कुणी चालुक्य असतील, कुणी <clears throat> Shilahara असतील वेगवेगळ्या ठिकाणी, आणि शेवटी यादव. तर ही सगळी राज्यांतर आहेत, यांना आपण क्रांती नाही म्हणत. का नाही क्रांती म्हणत? कारण तिथे फक्त राजकीय सत्ता बदललेली आहे, बाकीचा काही बदल झालेला नाही. म्हणजे कुठल्याही प्रकारचा सांस्कृतिक धार्मिक असा बदल झालेला नाही, लक्षात घ्या. फक्त पॉवर ज्याला म्हणतो आपण ना, ती एका घराण्याकडनं दुसऱ्या घराण्याकडनं गेली, म्हणजे ते राज्यांतर आहे, ते सत्तांतर आहे. ते अशा प्रकारे बाकीच्या गोष्टींमध्ये हा फरक नाही आहे, म्हणजे सामाजिक फरक काही पडलेला नाही, प्रशासनाची पद्धत बदललेली नाही, लोकांच्या रोजच्या वागण्यात कशात काही फरक पडलेला नाही, म्हणून त्याला आपण क्रांती नाही म्हणत. shivajimaharaj आंच्या याला क्रांती म्हणतो याचं कारण काय की तो जो बदल होता ना तो आमूलाग्र, कारण त्यांच्या अगोदरचे जे सत्ताधारी होते, ज्यांची मी आत्ता नाव सांगितली, आदिलशाह आणि अर्थात मुघल बादशाह, हे फक्त यांची दुसरी काय म्हणतात त्याला सत्ता होती असा अशातला मुद्दा नाही, म्हणजे राज्य होतं अशातला मुद्दा नाही, तर त्यांच्यापेक्षा त्यांचं प्रशासन वेगळं होतं, म्हणजे प्रशासनाची पद्धत वेगळी होती, एक प्रशासनाची भाषा वेगळी होती, त्यांचा धर्म वेगळा होता. आता धर्मसुद्धा वेगळा असायला हरकत नाही, परंतु तो धर्म इथल्या लोकांच्यावरती लादायचा त्यांचा प्रयत्न होता, हेही लक्षात घ्या. हा तिसरा मुद्दा झाला. आणि मग बाकीच्या गोष्टी सगळ्या की ज्याला आपण एकूण व्यापक अर्थाने संस्कृती म्हणूयात, ते वेगळी त्यांची संस्कृती होती, लक्षात घ्या. म्हणून ती क्रांती झाली मग एक प्रकारे, म्हणजे इथे स्थानिक यादवांचं राज्य गेलं आणि कोणा खिलजीचं राज्य आलं. हे साधं राज्यांतर नाही आहे, हे एकूण सगळ्या तुमच्या एक प्रचंड असं सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, भाषिक, प्रशासकीय स्थित्यंतर आहे, म्हणून ती क्रांती आहे.
तर तशा प्रकारची क्रांती मग समजा आपण असं म्हणू शकतो ना की निजामशहा नावाचा जो प्रकार होता अहमदनगरचा, त्याचा पराभव केला विजापूरच्या बादशाने आणि मोगल बादशांनी समजा, म्हणजे काय झालं तर ती क्रांती नाही झाली, ते एक राज्यांतर झालं. कारण बाकीच्या गोष्टी अनेक समान होत्या ना या तीन सत्तांमध्ये. त्यांची भाषा एक होती, त्यांचा धर्म एक होता, त्यांचं ॲडमिनिस्ट्रेशन जवळजवळ एक होतं. हां, आता शिया आणि सुनी असा कदाचित फरक असेल, म्हणजे विशेषतः विजापूरच्या दरबारामध्ये अधूनमधून तो प्रकार चालायचा. पण एरवी तुम्हाला सांगतो, किंवा विजापूरच्या पलीकडे कुतुबशाह असायचा, तिथंही असाच प्रकार चालायचा. पण एरवी त्यांचा धर्म एक आहे, लक्षात घ्या. त्यामुळं त्यांची मूल्यव्यवस्था सारखी आहे, त्यांची मायथॉलॉजी वगैरे वगैरे ती तिकडची सेमिटिक परंपरेतनं आलेली, त्यांच्या स्वर्ग नर्क पाप पुण्य यांच्या कल्पना, हे सगळं त्यांची अगदी खेडेगावातल्या ॲडमिनिस्ट्रेशनपासून जमीन महसुलापासून तर थेट वरपर्यंतच्या ज्या काही गोष्टी होत्या त्या इथल्या लोकांच्यापेक्षा वेगळ्या होत्या ना. त्यामुळं निजामशहाची सत्ता विजापूरकडे गेली काय किंवा इकडे मोगलांकडे गेली काय, काही फरक पडत नव्हता, ते फक्त सत्तांतर होतं. इथे मात्र तुम्हाला दिसतंय की यादवांची सत्ता जेव्हा गेली खिलजींकडं तेव्हा ते असं एक व्यापक व्यापक परिवर्तन होतं, म्हणून ती क्रांती होती दुसऱ्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी. मग आत्ता ती सत्ता जाणं आणि त्या सत्तेमध्ये आमूलाग्र परिवर्तन होणं ही क्रांती आहे आणि ती छत्रपती shivajimaharaj आंनी घडवून आणली आणि हे पहिल्यांदा लोकहितवाद्यांनी सांगितलं. आता त्याच्यापूर्वी shivajimaharaj आंच्या कार्याचं उत्तम वर्णन कुणी केलं नव्हतं का? नक्की केलेलं आहे. म्हणजे उदाहरणार्थ रामचंद्रपंत अमात्य असतील किंवा सभासदाची बखर असेल किंवा नंतरची काही पत्र असतील, त्याच्यात हे लोक म्हणतात ना महाराष्ट्रातले की नूतन सृष्टी निर्माण केली. आता नूतन सृष्टी निर्माण केली म्हणजे काय, हा एक पॉझिटिव्ह विचार झाला, म्हणजे कन्स्ट्रक्टिव्ह पद्धतीने पाहिला आपण त्या सगळ्या घटनेकडे. पण नूतन सृष्टी म्हणजे काय, म्हणजे अगोदरची सृष्टी त्यांना मोडावी लागलेली आहे ना, म्हणजे ती क्रांती आहे, ती रिप्लेसमेंट आहे. म्हणून shivajimaharaj हे क्रांतिकारक होते असं कोण म्हणतंय, लोकहितवादी म्हणतायत. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचा मुद्दा मी सांगेन, त्या क्रांतीचे पडसाद संपूर्ण हिंदुस्थानात उमटलेले आहेत, संपूर्ण हिंदुस्थानात उमटलेले आहेत. आणि त्या क्रांतीचा परिणाम संपूर्ण हिंदुस्थानावर इतकंच नव्हे तर हिंदुस्थानचा परराष्ट्रांशी असलेल्या संबंधावर झालेला आहे. इतकी ती व्यापक गोष्ट होती. हा एक मुद्दा मला सांगायचा आहे. आणि आणखीन एक मुद्दा सांगायचा आहे तुम्हाला की ज्या पार्श्वभूमीवरती, म्हणजे मी तुम्हाला म्हणाला की ती जी भूमी आहे त्या भूमीवर सत्ता कोणाची आहे त्या अधिष्ठानावरती, तर ती मोगलांची सत्ता आहे. म्हणजे आता हे चुटपुट लोक झाले खरं तर, म्हणजे आदिलशाह काय किंवा गोवळकोंडा काय, कारण shivajimaharaj आंच्या पश्चात थोड्याच दिवसात aurangzeb स्वतः दक्षिणेत आला आणि त्यांनी त्या दोन्ही शाह्या म्हणजे कुतुबशाही आणि आदिलशाही त्या उडून लावल्या, संपुष्टात आणल्या. म्हणजे ती खरी सत्ता कोणाची आता? मोगलांची आहे. आणि आता महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगणार आहे, मोगलांची सत्ता ही त्या काळामध्ये जागतिक पातळीवर जिचं नाव दुमदुमत होतं अशी सत्ता आहे. म्हणजे ती महासत्ता आहे, साधी सत्ता नाही आहे. जगात त्या काळात जी साम्राज्य होती की नाही, त्या साम्राज्यामध्ये म्हणजे त्या काळात रोमन साम्राज्य नव्हतं, लक्षात घ्या. किंबहुना युरोप खंडातल्या कुठल्याही सत्तेचं साम्राज्य तेव्हा शिल्लक राहिलेलं नव्हतं. साम्राज्य कोणाचं होतं? साम्राज्य ऑटोमन तुर्कांचं होतं. धर्माच्या भाषेत ते परत मुसलमानांचं होतं. जिथला खलिफा हा अनेक इस्लामिक सत्तांच्यावरती धार्मिक आणि राजकीय सुद्धा काही प्रमाणामध्ये सत्ता गाजवायचा. आणि दुसरं एक महत्त्वाचं साम्राज्य कोणतं होतं? ते चीनमध्ये वगैरे आपण सोडून देऊ, कारण त्यांचा आपला फारसा संबंध येत नव्हता. रशिया पण बाजूला ठेवू, पण दुसरं महत्त्वाचं साम्राज्य म्हणजे मोगलांचं साम्राज्य होतं. आणि त्याचा जो बादशाह तो शहाजहान, त्या शहाजहानला बाजूला करून त्याला त्या तुरुंगात, म्हणजे ताजमहाल हा त्याच्यासाठी तुरुंग झाला हो, तिथे ठेवून आणि आपल्या तिन्ही भावंडांचा बंदोबस्त करून, म्हणजे अगदी संपून टाकून, मारून मारून टाकून aurangzeb गादीवरती आला. ते राज्य परिवर्तन आहे घराण्यातल्या घराण्यामध्ये, त्याला काही क्रांतिवृत्ती कोणी म्हणत नाही, पण तो बदल लोकांच्या दृष्टिकोनातून इतका महत्त्वाचा होता की त्या गोष्टीवरती aurangzeb आपल्या भावांचा नेस्तनाबूत करून बापाला कैदेत टाकून कसा बादशाह झाला याविषयी इंग्रजी भाषेमध्ये नाटक लिहिलं गेलं आणि त्या नाटकाचे प्रयोग इंग्लंडमध्ये झाले. त्याच्यावरून लक्षात येईल की ती सत्ता म्हणजे नुसती सत्ता नव्हती, तर महासत्ता होती. त्यावेळचे इंग्रज राजे जे कुणी होते त्यांना असं वाटायचं की यांच्याशी जुळून घ्यायला पाहिजे, म्हणून त्यांचे वकील इथे यायचे मोगलांकडे, परवाना मागायला यायचे की तुमच्याकडे व्यापार करायची परवानगी द्या, वखार घालायची परवानगी द्या. आणि फक्त इंग्रजच काय, अहो सगळेच ना, पोर्तुगीज, फ्रेंच, डच, अमुक तमुक सगळे. हा मुद्दा महत्त्वाचा आहे की ती जागतिक स्तरावरची एक महासत्ता होती. आणि म्हणून shivajimaharaj आंच्या त्या उपक्रमाला क्रांती का म्हणायचं की त्यांनी या जागतिक महासत्तेला आव्हान दिलं आणि ती संस्था ती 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 सत्ता खिळखिळी गेली, म्हणून ती क्रांती आहे. धन्यवाद. भारतीय परंपरेमध्ये पुरुषार्थ नावाची एक कल्पना आहे. तर असा पुरुषार्थी माणूस आपल्या इतिहासामध्ये जर कुणी असेल आणि त्याचं नाव घ्यायचं झालं तर ते पहिल्यांदा पुढे येतं ते महादजी शिंदे.
महादजी शिंदे पानपतच्या लढाईमध्ये जायबंदी झाले. खरं तर अशा एका प्रचंड जखमेनेच एखादा माणूस खचला असता, पण ते खचले नाहीत. नंतर त्यांना ग्वाल्हेरच्या रियासतीवरती म्हणजे उज्जैनच्या रियासतीवरती बसण्यासाठी अनेकांनी अडथळे आणले. राघोबादादा पेशव्यासारख्या माणसांनी सुद्धा त्यांच्या मार्गात काटे पेरले, पण तिथेही ते खचले नाहीत. आणि ते आता म्हणूयात आपण हा एक प्रकारचा मोठा कमबॅक आहे आणि कमबॅक हा फार मोठा पुरुषार्थ आहे. तर त्या पद्धतीने ते पुढे सरकत सरकत आणखीन गेले. दिल्लीचं तख्त त्यांनी आपल्या हातामध्ये आणलं, इथपर्यंत गेले. आणि इतकंच नव्हे तर पुढचा मुद्दा सांगतो की स्वतः तर त्यांनी तो कमबॅक केलाच, परंतु दिल्लीच्या बादशाला वॉरन हेस्टिंगच्या आश्रयाला जावं लागलं, इंग्रजांच्या आश्रयाला जावं लागलं आणि आता इंग्रज त्यांना घेऊन दिल्लीच्या सिंहासनावरती बसणार अशी परिस्थिती निर्माण झाली. तर महादजी शिंदेंनी इंग्रजांच्याकडे जाऊन आव्हान देऊन त्या बादशाला सोडवून आणलं आणि त्याची दिल्लीच्या सिंहासनावरती प्रस्थापना केली. हा मोठा कमबॅक महादजींच्यामुळे झाला.